राधानगरी तालुक्यातील बागलवाडी येथील दोन विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत जन्मनोंदणी मिळाल्यामुळे त्यांचा शैक्षणिक प्रवास सुरळीत झाला आहे. शोभा लक्ष्मण लगड यांच्या दोन मुलांना जन्मनोंदणी प्रमाणपत्र नसल्यामुळे शाळेत प्रवेश घेता येत नव्हता. ही अडचण शाळेतील DN Patil sir यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अनिल पाटील यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर अनिल पाटील यांनी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्याशी संपर्क साधला. तहसील कार्यालय, निबंधक आणि ई सेवा केंद्र यांच्याशी समन्वय साधून संबंधित प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्यात आली. या कामी उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले आणि तहसीलदार अनिता देशमुख भूतल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. जन्मनोंदणी प्रक्रियेनंतर अभिजित तायशेटे यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी विश्वास राऊत, संदीप पाटील, दत्तात्रय चौगले, महादेव प्रभू, मिथुन पारकर, दादू गावडे, सुनील पाटील आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.